नमस्कार. studio sanjeevaiमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. या महिला दिनानिमित्त आज मी तुम्हाला माझ्या आईची गोष्ट सांगणार आहे. माझी आई तिचं आयुष्य कसं जगली आणि किती खंबीरपणे जगली हे माझ्या व्हिडिओद्वारे आज तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता ज्या काही घटना तिच्या आयुष्यात घडल्या त्या सगळ्या जर मी तुम्हाला आठवून आठवून सांगायला लागले तर व्हिडिओमध्ये व्यत्यय येईल. त्यामुळे त्या सगळ्या घटना मी पेपरवर नमूद केलेल्या आहेत आणि मी तुम्हाला त्या वाचून दाखवणार आहे. तर माझी आई तिचं आयुष्य कसं जगली हे जर तुम्हाला ऐकायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. या बहिणाबाईंच्या कवितेच्या ओळी माझी आई प्रत्यक्षपणे जगली. तर आता आपण ऐकूया तिचा जीवनपट. माझी आई पूर्वाश्रमीची चंद्रभागा दत्ताराम देसाई. तिचा जन्म गोव्यामधील सत्तरी तालुक्यातील गुळेली ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत येणाऱ्या पैकूळ या एका छोट्याशा खेडेगावी झाला. हे गाव डोंगरांच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं खेडेगाव आहे. जसं ते त्या काळी होतं तसंच ते आजही आहे. आईच्या वयाच्या तिसऱ्याच वर्षी तिचे वडील सुपारीच्या झाडावरून सुपारी काढताना खाली पडून त्यांना देवाज्ञा झाली. त्यामुळे आईचा व आईच्या इतर भावंडांचा सांभाळ त्यांच्या आजोबांनी व त्यांच्या आईने अगदी निगुतीने केला. माझी आई शिकलेली नव्हती, परंतु तिचा मोठा भाऊ भास्कर दत्ताराम देसाई याने तिला नदीच्या ओल्या वाळूत मुळाक्षरे गिरवायला शिकवली आणि वाचायलाही शिकवले. 9 वर्षांची असताना तिचा विवाह गोविंद पांडुरंग बोरकर, राहणार ढवळी, तालुका फोंडा, गोवा या माणसाशी झाला. ते माझे वडील, आम्ही त्यांना आप्पा म्हणायचो. आणि त्यानंतर माझी आई अन्नपूर्णा गोविंद बोरकर झाली. लग्नानंतर काही वर्षांनी माझी आई आप्पांसोबत मुंबईला आली. माझे आप्पा गिरणीत, कापड गिरणीत कामगार म्हणून काम करायचे.
त्यावेळी भारत स्वतंत्र झाला होता, परंतु गोव्यावर पोर्तुगीजांचं राज्य होतं आणि गोव्यातून भारतातल्या इतर ठिकाणी जायचं असेल तर अनेक परवाने काढावे लागायचे. परंतु त्यावेळेला आप्पांनी ते कसं मॅनेज केलं त्याची मला फारशी माहिती नाही. लोअर परेलला 10 बाय 12च्या खोलीत आई आप्पांनी संसार थाटला आणि काही दिवसांनी आप्पांनी स्वतःचे 2 भाऊ आणि 2 बहिणी यांनाही शिक्षणासाठी मुंबईत आणलं. त्यानंतर आम्हा 5 भावंडांचा एकामागोमाग एक असा जन्म झाला. पहिल्या 3 बहिणी, नंतर भाऊ आणि सगळ्यात शेवटी मी, अशी आम्ही 5 भावंडे. गोव्याहून कुणीही आले की आमच्याकडेच उतरायचे. आलेल्या पाहुण्यांचे मनापासून स्वागत करणे हा माझ्या आईचा स्वभाव व तो तिने शेवटपर्यंत जपला. माझा जन्म झाला व मी 10 महिन्यांची असताना आजोबांनी म्हणजे वडिलांच्या वडिलांनी आम्हाला परत गोव्याला बोलावून घेतले. पहिली 4-5 वर्षे खूप छान गेली असावीत, मला आठवत नाही. मला संपूर्ण आई आठवते ती माझ्या वयाच्या 5व्या वर्षापासून. मी पहिलीला गणितात नापास झाले. गुरुजी म्हणाले हरकत नाही, ती दुसरीत जाऊ शकते. परंतु आई आप्पांना हे मान्य नव्हतं. त्यांनी मला परत पहिलीत बसवायचं ठरवलं. मी खूप रडले. शाळेत जाणार नाही म्हणून हट्ट केला. त्यावेळी माझ्या बखोटीला धरून मला फरफटत शाळेत नेऊन बसवणारी माझी आई शिक्षणाच्या बाबतीत किती कणखर होती हे लक्षात येतं. मी दुसरीला असताना घरात परत काहीतरी वादविवाद झाले व आप्पा कुणालाही न सांगता एकटेच परत मुंबईला गेले. शोधाशोध झाली. त्यावेळेला फोनची सोय नव्हती, त्यामुळे आप्पा कुठे गेले आणि कधी गेले हे कुणालाही समजलं नाही आणि बरेच दिवस त्यांचा शोधही लागला नाही. एका महिन्यानंतर माझ्या मुंबईला राहणाऱ्या आत्याचं पत्र आलं की आप्पा मुंबईत सुखरूप आहे, काळजी करू नये. त्यामुळे आईची काळजी मिटली. परंतु आता या 5 मुलांना वाढवायचं कसं हा खूप मोठा यक्षप्रश्न तिच्यासमोर उभा राहिला. आता मुलांना खायला काय घालायचं हे काही माझ्या आईला समजेना. तरीसुद्धा रेशनच्या तांदळांची पेज एक मोठं पातेलं भरून ती सकाळी करून ठेवायची आणि आम्हाला म्हणायची की जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही हे खा. पण असं किती दिवस चालणार? आईला कळायचंच नाही की आता काय करायचं. आईची एक दूरची आत्या आमच्या घराशेजारीच राहायची. तिच्या कानावर ही गोष्ट गेली आणि तिने डाळ, तांदूळ आणि इतर वाण सामान मुलाच्या डोक्यावर पाटी देऊन आमच्या घरी पोहोचतं केलं. त्या आत्याचे उपकार आम्ही आजन्म कधी फेडू शकलो नाही. ती आत्या किती महान होती हे यातूनच दिसून येतं. तरीसुद्धा हे असं किती दिवस चालणार, किती दिवस आत्या आम्हाला अन्न पुरवणार, हेही विचार आईच्या मनात कदाचित घोळत असावेत. पण मग करायचं काय?
तिने गावातल्या लोकांच्या गोधड्या शिवून द्यायला सुरुवात केली. त्यातनं तिला 10 रुपये एका गोधडीमागे मिळायचे, परंतु त्याच्यात काही आमचं उदरनिर्वाह होणं शक्यच नव्हतं. आम्ही ब्राह्मण असल्याचा यावेळी मात्र आम्हाला खूप फायदा झाला. आमच्या गावामध्ये एक कपिलेश्वराचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये त्यावेळेला महारुद्राचं आयोजन केलेलं होतं आणि या महारुद्रासाठी 100 ब्राह्मण जेवायला असणार होते. तर या ब्राह्मणांना जेवण करून वाढायला एका आचार्याची नियुक्ती केलेली होती, परंतु काही कारणामुळे ते आचारी हजर राहू शकणार नाही असं त्यांनी कळवलं. आता काय करायचं? मंदिराच्या समितीचे व्यवस्थापक आमच्या घरी आले. त्यांनी आईला विचारलं, तुम्ही या 100 ब्राह्मणांना जेवण करून वाढाल का? माझी आई म्हणाली, मी अजूनपर्यंत एवढा स्वयंपाक कधी केलेला नाही, परंतु मी प्रयत्न करते, तुमची वेळ मी नक्कीच निभावून नेईन. आणि आई तिथे स्वयंपाकाला गेली. त्या दिवशी तिने केलेला जो स्वयंपाक होता तो सगळ्यांना इतका आवडला आणि सगळ्यांनी सांगितलं की तुमच्या हातचा स्वयंपाक खूप छान झाला आहे. आणि त्यानंतर तिला स्वयंपाकाची आमंत्रणं येऊ लागली. ज्यांच्या घरी काही कार्यक्रम असायचा ते सगळे तिला स्वयंपाकासाठी बोलवू लागले. त्यामुळे तिला थोडेफार पैसे मिळू लागले. आता आमच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न तर सुटला, परंतु इतर खर्च काही कमी नव्हते. वह्या पुस्तकांचा खर्च, कपड्यांचा खर्च, हे सगळे खर्च होतेच की. त्यावेळेला शाळेमध्ये फी भरावी लागत नसे एवढीच काय ती जमेची बाजू. आप्पा मुंबईला होते, परंतु त्यांनी कधीही पैसे पाठवले नाहीत. त्यांनी ते पैसे साठवून ठेवून पुढे आम्हा मुलांच्या लग्नात ते उपयोगी आले. आई स्वतः अशिक्षित होती, त्यामुळे आमचा अभ्यास कधीच घेऊ शकली नाही. फक्त नापास झाला तर गुरे राखायला पाठवेन अशी धमकी तिने आम्हाला दिली व त्या भीतीनेच आम्ही अभ्यास करायचो. आप्पा मुंबईला जाण्यापूर्वीच माझ्या भावाची मुंज झालेली होती व रुद्र, पवमान, सप्तशती यासारखे धार्मिक ग्रंथ तो लीलया म्हणत असे. त्यामुळे रविवारी किंवा इतर सुट्टीच्या दिवशी असे काही कार्यक्रम कुठे असले तर तो जायचा आणि त्यामुळे तिथे त्याला थोडीफार जी दक्षिणा मिळायची त्यातून त्याच्या वह्या पुस्तकांचा खर्च तो मॅनेज करू शकत होता. मोठी बहीण 11वी SSC पहिल्या वर्गात पास झाली. पहिला वर्ग म्हणजे फर्स्ट क्लास ही त्यावेळची एवढी साधी सोपी गोष्ट नव्हती बरं का, कारण अभ्यासक्रम खूप कठीण असायचा. तरीही माझी ताई पहिल्या वर्गात पास झाली. तिला पुढे शिकायची खूप इच्छा होती, परंतु आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे ती तिचं पुढचं शिक्षण घेऊ शकली नाही. तिने टायपिंगची परीक्षा दिली व एका कंपनीमध्ये तिला महिना 150 रुपये पगाराची नोकरी मिळाली. माझी दुसरी बहीण, जिला मी माई म्हणायचे, ती माईसुद्धा 11वी SSCमध्ये 65% मार्कांनी पास झाली. या दोघीही माझ्या बहिणी अत्यंत हुशार. माईला 11वीच्या परीक्षेनंतर पुढील शिक्षणासाठी माझे बँगलोरचे काका, धाकटे काका घेऊन गेले. तिचं पूर्ण पुढचं शिक्षण माझ्या काकांनीच केलं. या सगळ्या गोष्टींमध्ये मी जास्त खोलात जाणार नाही, कारण प्रत्येक गोष्ट जर मी सविस्तर सांगत गेले तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि एक पुस्तक लिहून तयार होईल. थोडक्यात आता बऱ्यापैकी परिस्थिती सुधारली होती. मोठी बहीण नोकरी करत होती, आईची पण कामं चालू होती. मग 3 नंबरची बहीण आणि मी, आम्हालाही वाटायचं की आपणही काहीतरी हातभार लावावा आईला. मग काय करावं, तर आम्ही दोघींनी ठरवलं. आमच्या गावात एक बकुळीचं मोठं झाड होतं. त्या झाडाला भरपूर फुलं पडायची खाली. आम्ही पहाटे सकाळी 4:30ला उठून दोघीही ते फुलं गोळा करायला जायचो. ती फुलं घरी आणून त्याचे गजरे बनवून आम्ही आमच्या गावातून जो रस्ता जात होता इतर राज्यांना जोडणारा, त्या रस्त्यावर उभं राहून ट्रकवाल्यांना ते गजरे आम्ही विकायचो आणि त्यातून आम्हाला काहीतरी दिवसाला 4 आठाणे मिळायचे, ते आम्ही जपून ठेवायचो. आईच्या कामाचा उरक, स्वयंपाकाची चव व सचोटी बघून तिला बरीच निमंत्रणे मिळत गेली. पण त्या काळात मी तिला कधीही कंटाळलेले किंवा थकलेले बघितले नाही. आणि खरं सांगायचं तर कंटाळा आणि थकवा तिला परवडणाराही नव्हता. 2-2 दिवस लोक तिला स्वतःच्या घरी ठेवून लग्न कार्यासाठी कार्यालयात जायचे आणि आई त्यांचं घर राखायची. परंतु कधीही त्यांच्या घरातल्या कुठल्याही वस्तूला तिने चुकूनही हात लावला नाही. ते लोक घरी येईपर्यंत आई त्यांचं घर व्यवस्थित सांभाळायची आणि ही तिची सचोटी बघूनच लोकांचा तिच्यावर खूप विश्वास बसला. ज्यांच्या घरी लग्नकार्य असेल त्यांच्या घरी पंचपक्वान्ने शिजायची. त्यातले राहिलेले अन्न कुणी दिलेच तर आई आमच्यासाठी घेऊन यायची आणि त्यावेळेला आम्हाला वेगवेगळी पक्वान्ने खायला मिळायची. परंतु एखाद्या घरी भरपूर आहे म्हणून तिने कधीही मागून किंवा उचलून काहीही आणले नाही. दुसऱ्याची कुठलीच वस्तू चोरून किंवा उचलून आणलेली तिला खपायचे नाही. लहान असताना एका मैत्रिणीचं खोडरबर आवडलं म्हणून मी ते घेऊन घरी आले तर मला खूप मार बसला व तिने मला तिथे नेऊन ते परत करायला लावलं. अशी होती माझी आई.
तिची आमच्यावर खूप करडी नजर असायची. ती स्वतः जरी शिकलेली नव्हती तरी आम्ही अभ्यास करतोय का नाही हे समजण्यासाठी आमच्या शाळांना भेटी द्यायची. ज्या ज्यावेळी तिला वेळ मिळायचा तेव्हा आमच्या शिक्षकांना भेटायची आणि त्यांच्याकडून जाणून घ्यायची की आम्ही कसा अभ्यास करतोय. काही वर्षांनी आमच्यासोबत आमची मामे भावंड पण शिक्षणासाठी आमच्या घरी आली. त्यांनासुद्धा तिने स्वतःच्या मुलांप्रमाणेच वागवलं आणि आता कुठेतरी स्वतःचं वेगळं घर असावं असं तिला वाटलं, म्हणून तिने बऱ्याच ठिकाणी जागेसाठी चौकशी केली. पण ती पूर्ण पैसे देईल का अशी शंका मनात आल्याने तिला कुणीही जागा विकत दिली नाही. काही वर्षांनी बँगलोरची बहीण ग्रॅज्युएशन नंतर गोव्यात परत आली. तिला नोकरीसुद्धा मिळाली. पण एकाच महिन्यात काय झालं माहिती नाही, ती कुठेतरी घाबरली किंवा काहीतरी वेगळा प्रकार घडला आणि तिच्या डोक्यावर परिणाम झाला. त्यामुळे तिची नोकरी सुटली. त्यानंतर आईने जे काय थोडीफार शिल्लक ठेवलेली होती ते सगळे पैसे तिच्या उपचारांवर खर्च होऊ लागले. अशी अनेक वर्षे गेली. आता आमची सगळ्यांची शिक्षणे पूर्ण झालेली होती. माझ्या भावाने 12वीनंतर दापोलीच्या ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली होती आणि तिथेच त्याने ग्रॅज्युएशनही पूर्ण केलं आणि त्यानंतर त्याला नोकरीही तिथेच मिळाली. माझ्या 3 नंबरच्या बहिणीने 11वीनंतरच शाळा सोडली आणि ती एका प्रिंटिंग प्रेसमध्ये नोकरीला लागली. आणि मी सुद्धा गोव्यातल्या एका कॉलेजमध्ये नोकरी करत करत माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि त्यानंतर मी फुल टाईम एका बागायतदार संस्थेमध्ये नोकरीला लागले. 11 वर्षानंतर आप्पा मुंबईहून परत गोव्याला आले. त्यानंतर एक एक करत सगळ्या मोठ्या भावंडांची लग्न झाली. मीच तेवढी राहिले होते, कारण मी लहान होते. मधल्या काळात माझ्या मोठ्या काकांचं निधन झालं. काकांच्या निधनानंतर आजोबांनी त्यांच्या हयातीत विकत घेतलेली एक जागा, तिचे कागदपत्र माझ्या चुलत भावाने माझ्या वडिलांना दिले आणि तो म्हणाला की तुम्ही तिथे जाऊन घर बांधून राहा. घर बांधायचं तर पैसा कुठून उभा करायचा हा पुन्हा एक मोठा प्रश्न आईला पडला. तरीसुद्धा तिने स्वतःच्या सख्ख्या भावांना, तिच्या मामे भावंडांना सगळ्यांना विनंती केली, मला तुम्ही थोडीफार मदत करा. आणि त्यानुसार त्या सगळ्या भावंडांनी तिला मदत केली. ताईनेही स्वतःच्या पगारातले थोडेफार पैसे तिला दिले आणि अशा पद्धतीने घराची पायाभरणी झाली. म्हणता म्हणता घर उभं राहिलं. घरावर स्लॅब पडला आणि आप्पांना देवाज्ञा झाली. एवढे सगळे झाले तरी आईचे स्वयंपाकाचे काम चालूच होते.
घरासाठी घेतलेले 1.5 लाख रुपये कर्ज तिला फेडायचे होते, म्हणून नवीन घरी दिवसा स्वयंपाकाची कामे आणि रात्री 12 वाजेपर्यंत पुरणपोळ्यांच्या ऑर्डर्स पूर्ण करून द्यायचे काम तिने हाती घेतले. असे करत करत आईने 1.5 लाखांचे कर्ज फेडले. माझे मिस्टर पुण्यात राहत होते, त्यामुळे मला नोकरी सोडून पुण्यात येणं भाग होतं. परंतु मी पुण्यात आल्यानंतर आई एकटी कशी राहील असा विचार मनात आला. भाऊ दापोलीला स्थायिक झाला होता. भावाचे लग्नही झालेले होते, त्यामुळे भाऊ आणि वहिनी दोघेही दापोलीला राहायचे. भाऊ आईला सांगत होता की तू माझ्याकडे राहायला ये, परंतु ते तिला मान्य नव्हतं. कधीतरी गेली तर 4-8 दिवस भावाकडे राहून ती परत आपल्या घरी यायची. मला पुण्यात यायचं असेल तर आई एकटी राहू शकणार नाही, म्हणून तिथे जवळच असलेल्या पाठशाळेत मी गेले. त्या पाठशाळेत याज्ञिकी शिकण्यासाठी शेजारच्या राज्यांमधून किंवा गोव्यातल्या खेडोपाड्यांमधून मुले याज्ञिकी शिकण्यासाठी यायची. तिथे याज्ञिकी शिकल्यानंतर जेव्हा ते व्यवसाय करायचे तेव्हा त्यांना व्यवसाय करताना राहण्यासाठी जागा हवी असायची. तर अशा मुलांना मी गाठलं आणि आईसोबत राहायची विनंती केली. त्यांना सांगितलं की तुम्हाला राहायचा किंवा खाण्यापिण्याचा कुठलाही खर्च इथे द्यावा लागणार नाही, तुम्ही आईसोबत राहा, म्हणजे आईलाही सोबत होईल. अशा पद्धतीने एक 2-3 मुलांची नेमणूक आईसोबत करून मी पुण्याला आले. त्यानंतरच्या काळात जवळजवळ 2015 सालापर्यंत अशी बरीच मुलं आमच्याकडे राहून गेली. 3-4 वर्ष राहिल्यानंतर जेव्हा त्यांचा व्यवसाय वाढायचा तेव्हा ते स्वतःचं घर बांधून किंवा दुसरीकडे राहायला जायचे, तोपर्यंत दुसरी मुलं तिथे राहायला यायची. त्यामुळे माझी आई एकटी कधीच पडली नाही, कायम तिच्यासोबत ही मुलं असायची. जेवढे कष्ट तिने आमच्यासाठी घेतले किंवा जेवढं प्रेमाने ती आमचं करायची त्याच प्रेमाने त्या मुलांचं सुद्धा करायची. त्यामुळे त्या मुलांना सुद्धा तिचा लळा लागला. आम्ही भावंडे सुरुवातीपासूनच जसं जमेल जेव्हा जमेल तेव्हा तिच्या जवळ जाऊन राहायचो. कधी दादा वहिनी यायचे, कधी ताई माई आणि आम्ही बहिणी राहायचो, कधी आम्ही सगळे एकत्र यायचो. असं करून आम्हाला जेवढं जमेल तेवढा आनंद द्यायचा आम्ही तिला कायमच प्रयत्न केला. परंतु 2015 नंतर मात्र तिने पूर्णपणे काम करायचं बंद केलं आणि कारण तिची आता तब्येतही ढासळलेली होती आणि वयही झालेलं होतं. त्यावेळेला एक वर्षभर ती मोठ्या बहिणीकडे राहिली. परंतु म्हणतात ना, नाण्याला दोन बाजू असतात. आत्तापर्यंत मी आईची तुम्हाला ही चांगली बाजू सांगितली.
तिची अजून एक बाजू होती, ती पण तुम्हाला सांगते. ती काही वाईट नव्हती, पण तो तिचा स्वभाव होता. ती भयंकर हट्टी आणि दुराग्रही होती. ती जे म्हणेल तसंच इतरांनी वागावं असा तिचा अट्टाहास असायचा. अर्थात तिच्यावर जे काही प्रसंग ओढवत गेले त्या प्रसंगामुळे पण कदाचित ती तशी बनली असावी असं राहून राहून आत्ता वाटतंय. आणि या तिच्या स्वभावामुळेच आमच्यात व तिच्यात बरेचदा खटके उडायचे, परंतु ते तात्पुरते असायचे. पुन्हा आम्ही सगळे एकत्र यायचो. तर अशी होती माझी आई. आज आम्ही जे आहोत ते तिच्यामुळे. तिने जर त्यावेळेला आमच्या शिक्षणावर भर दिला नसता तर मला कल्पनाही करवत नाही की आम्ही कुठल्या खाईत खितपत पडलो असतो. आमच्या शिक्षणावर तिने भर दिला आणि आम्हाला शिकायची सक्ती केल्यामुळे आज आम्ही आमच्या पायावर सुद्धा खंबीरपणे उभे आहोत. आज आम्ही ज्या मानाने जगतोय ते त्याचं सगळं श्रेय माझ्या आईला जातं. अशी ही माझी माऊली 1 मे 2018 रोजी अनंतात विलीन झाली. आज या महिला दिनानिमित्त तिला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.